नमस्कार मैत्रिणींनो, आज मी संध्याकाळी गेली होती मनामी रेस्टॉरंटला. तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतरून तिथे गेल्यानंतरून आम्ही स्टार्टरसाठी मसाला पापड मागवला. तर मी तुम्हाला सांगणार की मी काय काय मागवलं. त्यानंतर हा रोस्टेड चना मागवला. त्याच्यानंतरून मंचाव सूप घेतलं, तुम्ही बघू शकता, म्हणजे चना कोळीवाडा मागवला. मग नंतर मंचाव सूप घेतलं मी आणि माझ्या बहिणीने, आम्ही फॅमिलीसोबत गेलेलो होतो. त्याच्यानंतरून आम्ही स्टार्टरसाठी चिकन चिकन क्रिस्पी घेतलं आणि सर्व याची टेस्ट खूप छान आहे. म्हणजे नवीनच नाशिकमध्ये आता हे रेस्टॉरंट ओपन झालेलं आहे. तुम्ही पण नक्की जाऊन बघा, त्याची टेस्ट पण एकदम मस्त आहे. त्यानंतरून हा चिकन कबाब मागवला, त्याची पण टेस्ट खूप छान होती. आणि मग नंतरून आम्ही मेन कोर्समध्ये बटर चिकन, बटर रोटी आणि जिरा राईस मागवला. तर बटर चिकन थोडंसं त्यांचं स्वीटनेसमध्ये ते काही आम्हाला जास्त आवडलं नाही, पण ठीक आहे ओव्हरऑल. आणि तुम्ही बघू शकता. मग नंतर जेवण वगैरे झाल्यानंतर आम्ही गेलो ब्राउनी पॉईंटला आणि डेझर्ट तर होणारच म्हणून मस्तपैकी सिझलर घेतलं, तुम्ही बघू शकता. ते पण मस्तपैकी एन्जॉय केलं. असं होता माझा आजचा दिवस. Thank you watching to my.